लहानपणी शाळेत सुट्टी पडायची आणि मुलं एकमेकांना विचारायची, तू सुट्टीत कुठे जाणार रे? मी म्हणायचो कारवारला, कारण माझे लाड व्हायचे ते कारवारात. तिथे माझ्या आज्या होत्या, आजोबा होते, मावश्या होत्या. मे महिन्यात ये अशी पत्र यायची ती कारवारहून. ती कारवारची चौपाटी, सुरू पार्कमधून पाहिलेला सूर्यास्त, देवगडच्या दिव्याचा झकपक येणारा उजेड आणि काजूबागहून दिसणारा सदाशिवगड. खूप वर्ष झाली, आता तिथे कुणीही राहिले नाहीत. इशाड आंबे खाण्यासाठी तुझ्या मुलांना पाठवून दे असं पत्र लिहिणारे माझे आजोबा नाहीत. बारीक सुके मासे घातलेली मायाळूची भाजी आणि पातोळ्या करणारी आजी पण गेली. पुरुषोत्तमा, असली मोरी मुंबईत मिळणार नाही बाबा तुला, असं म्हणणारा मामाही कधीच गेला. पण त्यावेळी समुद्रकिनाऱ्यावर बांधलेल्या किल्ल्यांच्या वाळूचा ओलेपणा मात्र हाताला अजूनही टिकून आहे.